बोला, लाईक केलं, thank you. Kadam दादा खूप खूप स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. चहा झाला का? हो हो, चहा नाही झाला आणखीन आज. चहाच नाही घेतला आज. आज खूप वेळ चहा झाला ना, त्यामुळे चहा आता काही झाला नाही. करते एवढा पीठ तिंबून. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई, मोहिनी ताई खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? लाईक केलं, thank you like केल्याबद्दल. स्क्रीनवर डबल टच करा, लाईक होतं. होळीच्या खूप खूप शुभेच्छा ताई, thank you. मराठीत कमेंट करा प्लीज, मराठीत कमेंट करा. काय म्हणता? प्लीज मराठीत कमेंट करा.
Bye bye bye.
काय झालं, आवाज येत नाही? हॅप्पी होली छायाताई, हॅप्पी होली. येतो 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 आवाज, बोला. म्यूट केलं तर बोला, येतो आवाज. हॅप्पी होली. लाईक केलं, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार क नमस्कार करतो ताई, नमस्कार नमस्कार. तीन नंबर लाईक केलं, thank you दादा. डाळ भात खिचडी. चहा टाकला काय? नाही नाही, चहा नाही टाकला, भाताला आधण ठेवलं. चहा नाही टाकला, भाताला आधण ठेवलं. कलर नाही खेळी का चाहते? नाही नाही, मी नाही खेळत ताई कलर. धुरोडा झाच्या हार्दिक शुभेच्छा, thank you. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. बाप, एवढ्या कमेंट.
तुम्ही नाही खेळले का कलर? सीमाताई, तुम्ही खेळला का कलर? व्हिडिओ वगैरे टाका मग आम्हाला पाहायला. नाही का बरं? खेळायचा ना. गावाकडे नाही खेळत. दादा कमेंट नाही केलं तरी चालत्यात एवढे. नाही. हॅलो ताई, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. बोला, कोणी कोणी काय काय बनवलं सांगा बरं मला. बोला, लाईक करा सगळ्यांनी, कमेंट्स करा, लाईक करा पटापट पटापट. का बंद करून एकदा चालू करू लाईव्ह, मला तर तसंच वाटतं. कामात आहे छाया ताई. ओके ओके माळे दादा, प्लीज मराठीत कमेंट करा. माळे दादा एवढ्या कमेंट नका करू, हँग होते मग लाईव्ह. लाईव्ह जरा व्हायरल नाही आज, काय मेळ झाला लाईव्ह? काल पोळी का केली का तू? हो, काल पुरणपोळी, आज नाही. काल होती पुरणपोळी, होळी रे होळी, पुरणाची पोळी. व्हिडिओ काढायला लाईटच नव्हती, त्यामुळे काही व्हिडिओ काही काढणं नाही झाला. व्हिडिओ काढायला लाईट. छाया ताई नमस्कार, नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. लाईक केलं, thank you. काल ताई धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय शिवराय. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय, जय शंभूराजय. खूप दिवसांनी लाईव्ह आलात. हो हो, खूप दिवसांनी आले. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. काय बनवता आज? आज का बिर्याणी.
ताई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय श्रीराम. बोला, लाईक करा प्लीज सगळ्यांनी.